नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews 28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
आज जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा महेबूबखेडा येथे वैजापूर गंगापूर तालुक्याचे आमदार श्री रमेश बोरणारे सर यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आज महेबूबखेडा, भागाठाण, आगाठण या ठिकाणी कार्यक्रमाचे संयोजक श्री RB Shinde साहेब, वन अधिकारी यांच्याकडून विद्यार्थ्यांना रायटिंग पॅड व खाऊचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाच्या निमित्ताने सर्व मान्यवरांच्या हस्ते लोकशाहीर अण्णाभाऊ साठे व लोकमान्य बालगंगाधर टिळक यांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. यावेळी श्री RB Shinde साहेबांनी विद्यार्थ्यांना मोलाचे मार्गदर्शन केले. त्यावेळी त्यांनी आपले शिक्षण याच शाळेत झाले, मेहनत व जिद्द ठेवून अधिकारी झालो, तुम्हीही खूप अभ्यास करून मोठे व्हा असे त्यांनी विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी श्री शिंदे साहेबांचा सत्कार शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्री योगेश जाधव व शाळेचे मुख्याध्यापक श्री मोरे सर यांनी केला. यावेळी गावचे पोलीस पाटील श्री चंद्रभान जाधव, सरपंच श्री राजेंद्र थोरात, उपसरपंच श्री दिलीप जाधव, ग्रामपंचायत सदस्य श्री दिगंबर गवळी, श्री नंदुमामा गवळी, शिवसेनेचे श्री सुनीलभाऊ पोळ, श्री पुंडलिक मिसाळ व ज्येष्ठ नागरिक श्री गंगाधर आहेर, श्री कैलास जाधव, श्री कांतीलाल भोसले, श्री राऊत मेजेर, श्री अरुण शिंदे, श्री सचिन राऊत, श्री राजूभाई पठाण, श्री अरुण राऊत, श्री नूरखाभाई पठाण व सर्व शालेय शिक्षक वृंद व शिवसैनिक व पालक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. आगाठाण येथील शाळेत उपतालुका प्रमुख श्री दादासाहेब औताडे, श्री रामदास गिटरे, शिवव्याखाते श्री संदीप औताडे व श्री प्रभाकर बडोगे व गावकरी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. भागाठाण येथील माजी सरपंच श्री युवराज ताठे, श्री सुभाष जगताप, श्री काकासाहेब ताठे, श्री विलास जगताप, श्री भावलाल गंगुले, श्री सोपान जगताप व गावकरी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. इंडिया न्यूज 28 गंगापूर तालुका प्रतिनिधी योगेश जाधवची रिपोर्ट.